मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका वयस्कर आजोबांका इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. ह्यो अनुभव मी स्वतः त्यांच्याकडसून ऐकलं होतंय. एका गावातल्या शासकीय रुग्णालयात तेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो आणि जेव्हा त्यांनी माका ह्या सगळ्या सांगितल्यानी तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटोच इलो. इतकी ती भयंकर रात्र त्यांनी त्यावेळी काढल्यानी होती. आता नेमका त्यांच्यासोबत काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव भिकाजी. माझं वयवर्ष चालू असं 68. म्हणजे मी आतापर्यंत कित्येक पावसाळे बघितलंय, पण माझ्या आयुष्यात एक असो प्रसंग मी अनुभवलाय जो अनुभव मी पुऱ्या जन्मात कधी विसराक शकलय नाय. तो दिवस, ती रात्र माझ्यासाठी एका बाजूक आनंद देणारी होती, पण तितकीच ती दुसऱ्या बाजून भयंकर रूप धारण करणारी सुद्धा होती. आता नेमका काय झाला ता मी तुमका सांगतोय. साधारण वयाच्या 25व्या वर्षी माझं लग्न झाला आणि तसा बघूक गेला तर तेव्हाच्या काळात 25व्या वर्षी लग्न होणं म्हणजे तसं उशीरच झाल्यासारखं मनाचो लागात. त्यामुळे तेव्हा माझं लगीन तसं उशिराच झाला. माझी गावात शेती होती आणि शेती करूनच मी चार पैसे कमवायचंय आणि त्याच पैशांनी माझं कुटुंब चालवायचंय. तेव्हा माझं कुटुंब फारसा काय मोठा नाही होता. माझे आईवडील लहानपणीच माका सोडून गेले आणि माका एकूण तेव्हा 4 भावंडा होते, 2 बहिणी आणि 2 भाऊ, आणि त्यांच्यात मी मोठं होतोय. त्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी ही माझ्यावरच येऊन पडली. जेव्हा माझ्या वडिलांचं निधन झालं तेव्हा मी 17 वर्षांचं होतोय आणि तेव्हापासूनच मी शेतीची कामं करून 4 पैसे कमवायचंय आणि माझ्या भावंडांका 2 वेळेचं जेवण मी द्यायचंय. तो काळ तसं कठीणच होतो, पण मी तो कसं बसो निभावलंय आणि बघता बघता सगळ्यांची हळूहळू मी लग्न करून दिलंय. पण त्या सगळ्याच्या नादात माझं माझ्याकडे दुर्लक्ष झालं, म्हणून माझं उशिरा लग्न झाला. लग्नानंतर 6-7 महिन्यांनीच माझ्या बायकोन माका आनंदाची बातमी दिल्यान, मी बाबा होणार होतोय.
जेव्हा माका ह्या समजला तेव्हा मी प्रचंड आनंदी झालेलो आहे. अचानक माझं आयुष्यच बदलून गेलं आणि मग त्या दिवसापासून मी अजून जास्त मेहनत करून चार पैसे जास्त जमवूक लागलोय. कारण आता आम्ही दोघजण नाही तिघजण होणार होतो आणि ह्या सगळ्याची तयारी माका आतापासूनच करूची लागणार होती. आणि मी तसं जोमान त्या सगळ्याच्या तयारीक सुद्धा लागलेलो आहे. बघता बघता कधी 9वो महिनो लागलो ताच आमकां समजला नाय. आम्ही खूप आतुरतेन वाट बघीत होतो की कधी आमचा बाळ ह्या जगात येतला. पण तेव्हाचो काळ ह्यो आतापेक्षा खूप वेगळो होतो. ना तेव्हा कोणाकडे गाडी वगैरे होते, क्वचितच कोणाकडे तरी सायकल दिसली तर दिसायची, नाहीतर बरेचसे जण बैलगाडीन प्रवास करायचे. आणि तेव्हा बैलगाडीसुद्धा सावकार लोकांकडेच असायची. म्हणजे आमच्या गावात तेव्हा एक पाटील होते, त्यांच्याकडे फक्त मी बैलगाडी बघितलेलं आहे. बाकी सहसा कोणाकडे बैलगाडी वगैरे नसायचे. आणि तेव्हा आमच्या गावात रुग्णालय वगैरे अजिबात नाही होती. तालुक्यात जावचा लागायचा, थंयच एक शासकीय रुग्णालय होता. म्हणजे तसाच जर कोण आजारी पडलो तर तेका ते त्या रुग्णालयात घेऊन जायचे. बाकी छोटी मोठी आजारपणा हे गावातलेच काही वैद्य बघायचे. पण तो दिवस मात्र माका अजूनच चांगलो आणि लख्ख आठवता. दुपारी 12 काय 12:30 वाजले होते आणि मी शेतात काम करत होतोय आणि माझी बायको एका झाडाखाली बसली होती. तिचं 9 महिनो चालू असल्यामुळे तिका मी अजिबात काय काम करूक देत नाही होतोय. पण तिका घराकडे बसान बसान खूप कंटाळो यायचो, म्हणून ती माका म्हणायची की मी तुमच्याबरोबर शेतात येतोय आणि मी ते गप्प बसतलय, काम बीम काय करूचंय नाय, म्हणून मी तिका शेतात घेऊन यायचंय. त्या दिवशी सुद्धा नेहमीसारखं मी तिका शेतात घेऊन इलेलय. ती एका झाडाखालीच बसलेली, पण अचानक तिच्या पोटात वेदना होऊक लागले, म्हणून तिने माका एकदम हाक मारल्यान. मी बाजू काम करत होतोय आणि हिचो आवाज ऐकान मी सगळा काम टाकून पळत पळत हिच्याकडे इलय आणि हिका मनाक लागले, काय गो काय झाला? तशी ती मनाक लागली, अहो प्रचंड वेदना होतात, माका काय समजत नाही. तेव्हाच्या काळी एवढा समजत नाही होता की नेमके हे वेदना कशाचे असत. आणि आता कसा डॉक्टर तारीख वगैरे सुद्धा सांगतात की ह्या दरम्यान बाळंत होऊ शकता, पण तेव्हा तसे काही सुविधा नाही होते, त्यामुळे अंदाजानं सगळा करूचा लागायचा. त्यामुळे आमका तेव्हा कळाक मार्ग नाही की नेमका होता काय. पण तिच्या पोटात खूपच दुखाक लागल्यामुळे आम्ही जरा वेळ वाट बघितलं, पण तिची वेदना काय थांबाक नाही. म्हणून मग मी म्हटलंय की आता लवकरात लवकर हिका रुग्णालयात नेवचाच लागतला. म्हणून मी बाजूच्या शेतात काम करणाऱ्या काही बायकांका बोलावून घेतलंय आणि त्यांका सांगितलंय की जरा हिच्याकडे लक्ष ठेवा, मी पटकन गाडयेची सोय होता काय बघतोय. असा मनान मी पळत पळत थंयसून पाटलांचं घर गाठलंय. पाटलांकडे बैलगाडी होती आणि ते तसे चांगले होते. मी त्यांका सांगितलंय, तसा त्यांनी माका सांगितल्याने की जा बैलगाडी घेऊन जा तू. मग मी बैलगाडी काढलंय आणि सरळ शेत गाठलंय.
बायकोची वेदना तसेच चालू होते. मग मी लगेचच तिका बैलगाडीत झोपवलंय आणि सरळ बैलगाडी घेऊन आमच्या तालुक्यातल्या त्या शासकीय रुग्णालयात नेलंय. थंय गेल्यानंतर डॉक्टरांनी लगेच तिका आतमध्ये घेतल्याने आणि पुढच्या 2-2.5-3 तासातच म्हाका एक बातमी समजली. म्हाका एक मुलगो झालो होतो. मी बाप बनलो होतोय. तेव्हा अक्षरशः कधी एकदा मी माझ्या बाळाक बघतोय असं माझं होत होता. पण डॉक्टरांनी काही वेळ म्हाका भायरच बसवल्याने आणि त्यानंतर 9-9:30च्या दरम्यान त्यांनी म्हाका आतमध्ये सोडल्याने. आतमध्ये जावन मी पहिल्यांदा माझ्या बाळाक बघितलंय. तेका बघूनच माझ्या डोळ्यात पाणी इला. माझी बायको आणि बाळ दोनोला एकदम सुखरूप होता. मग मी आपल्या त्या डॉक्टरांका विचारूक लागलोय की आता मी हेंका घराकडे घेऊन जाऊक शकतय काय? तशें ते डॉक्टर म्हणाले, सगळा काही एकदम व्यवस्थित तर झाला, पण तरीसुद्धा 1-2 दिवस तुम्ही hospital आतच थांबा, कारण तुमचा गाव लांब हा, अचानक जर काय झाला तर परत धावपळ उडतली. त्यांचं तर बोलणं ऐकल्यावर मी म्हटले ठीक हा, 2 दिवसाचो तर प्रश्न हा, आपण थांबाया. आणि त्यांचं बोलणं पण बरोबर होता. लहान बाळ असा, जन्मान 2-3 तास झाले आहेत, परत काय आणि झाला तर एवढ्या लांब तेका कसा काय घेऊन येतलं. म्हणून मग आम्ही थंय थांबलो. मग त्या डॉक्टरांनी बाहेरच्या एका मोठ्या हॉलमध्ये माझ्या बायकोक आणि बाळाक नेल्याने. त्या हॉलात जवळजवळ 15-20 खोटी होते, पण सगळे तसे रिकामीच होते. 5-6 बायका त्या संपूर्ण हॉलमध्ये होते. मग एका साईडच्या कॉटवर माझ्या बायकोक नेऊन त्यांनी झोपवल्याने आणि तेव्हा बाळसुद्धा आमच्यासोबतच होता. मी आपलो बाजूक बसान बायकोशी गप्पा मारीत होतोय. आमका खूप आनंद होत होतो, कारण आमचा दोघांचा एक स्वप्न अखेरीस पूर्ण झाला होता. बघता बघता कधी रात्रीचे 11 वाजले ताच आमका समजला नाय. तेवढ्यात एक नर्स बाई त्या हॉलमध्ये इली आणि माका म्हणाली, अहो तुम्ही आता बाहेर जाऊन झोपा, तुम्ही रात्री आतमध्ये थांबाक शकत नाही. मी तेंका म्हणालोय, अहो असं काय करतास, माझा लहान बाळ हा, त्याच्याकडे लक्ष तर देऊक होयो. पण ती ऐकली नाय. ती म्हणाली की मी त्याच्यासाठीच हय आसय आणि हय सगळे बायका आसत आणि ह्यो नियम असा, तुम्ही आजची रात्र बाहेर थांबा, सकाळी तुमका आत येवक गावात. आता ह्या सगळं ऐकल्यावर माका तर बाहेर जावचाच होता. म्हणून मग मी माझ्या बायकोक सांगितलंय की मी आसय बाहेर, काय लागला तर हाक मार, असा म्हणान मी आपलो त्या हॉलासून बाहेर गेलोय. जसं मी बाहेर जाऊन बघतोय तर त्या रुग्णालयाची दशा पूर्ण बदलानच गेली होती. म्हणजे दिवसाचं कसं सगळीकडे उजेड होतं, पण रात्री मिनमिनते लाईटी आणि तो मोठोच्या मोठो वरांडो आणि थंय कोणची जागमाग सुद्धा नाय. सगळेजण आपले खंय ना खंय गेलेले.
म्हणजे त्या रुग्णालयातल्या दिवसाचं वातावरण आणि रात्रीचं वातावरण ह्यात जमीन आसमानाचो फरक होतो. त्यात मधले मधले लाईटी पेटत नाही होते आणि तेव्हाच्या काळात पिवळे बल्ब त्यांचो कसलो प्रकाश पडता. त्यामुळे माका आता काय करूचा ता सुधरत नाही होता. बाकडी बिकडी बाहेर काय नाही होते. शासकीय रुग्णालय होता आणि ता पण एकदम जुनाट. एवढे काय सोयी सुविधा थंय नाही होते. त्यामुळे मी आपला माझ्याकडे एक टॉवेल होता त्या जमिनीवर टाकलंय आणि एका बाजूक टेकान आपलो बसलंय. माका पहिल्यांदा काय झोप लागत नाही होती, पण जसे 12 12:30 होऊन गेले तशी माका लखनी येऊक लागली. मी आजूबाजूक बघितलंय तर कोण एक नाही होता. मग मी आपलो थंयच डोका टेकवून झोपाक लागलंय. पडल्या पडल्याच माझं डोळंसुद्धा लागलो. पण त्यानंतर किती वाजले होते ह्याची माका काय कल्पना नाही, पण माझ्या कानावर एक आवाज पडाक लागलो. तो आवाज पैजणींचो होतो. कोणतरी एक बाई चलत चलत माझ्या बाजूसून जाता असं माझ्या कानार आवाज पडाक लागलो. तो आवाज ऐकान मी पटकन माझे डोळे उघडलंय तर एक डोक्यावर पदर घेतलेली बाई माझ्या बाजूसून चलताना माका दिसली. सगळ्यात पहिल्यांदा माका वाटला की ही पेशंट वगैरेच कोणतरी असतली, म्हणून मी एवढं काय लक्ष देऊक नाय. मी आपलं परत थंय झोपलंय. पण काही वेळान ती बाई परत चलत इली आणि मी वरांड्यातच झोपलेलो असल्यामुळे ती जशी माझ्या बाजूसून जाऊक लागली तसं तिच्या पैजणींचो आवाज एकदम माझ्या कानात खुपाक लागलो. त्यामुळे माका जाग येली. तसं मी तिच्याकडे बघूक लागलोय तर ती आपली चलत चलत पुढे निघान गेली. मी तेव्हासुद्धा काय एवढं लक्ष देऊक नाय, पण ह्यो प्रकार 5 एक मिनिटां परत माझ्यासोबत घडलो. तीच बाई परत चलत चलत माझ्या बाजूसून येऊक लागली. तसं मात्र मी मनात मनाक लागलोय की ही बाई एवढ्या रातची वरांड्यात फिरता कशा का? एकदा ठीक हा, ही परत कशा केली? मी ह्या वेळेक मात्र जरा घाबरलोय आणि त्या बाईक एकटक बघूक लागलोय. ती माझ्या बाजूसून चलत चलत गेली आणि मी आपलं वळण वळण तिच्याकडे बघतच राहिलोय. पण त्यानंतर त्या बाईन जा काय केल्यान ता सगळा अजून म्हाका खराच वाटत नाया. ती अक्षरशः एका भिंतीच्या आरपार शिरान गेली. म्हणजे थंय एक वरांडो होतो आनी जेमतेम त्या वरांड्याक 4 काय 5 दारां होती आनी ती पण एकदम लांब लांब. पण ती बाई ज्या मार्गान आतमध्ये शिरली थंय पूर्णपणे भिंत होती, ना खिडकी ना दार. नुसत्याच भिंतीच्या ती आत शिरली आनी ह्या दृश्य बघता क्षणी माझी तर थंय बोबडीच वळली. म्हाका गरगरावन घाम फुटाक लागलो. म्हणजे ह्या जा काय मी दृश्य बघितलंय ता खरा हा की म्हाका भास होता ताच तेव्हा म्हाका कळत नाही होता. मी आपलो पटकन उठलंय आनी ती बाई ज्या दिशेन आतमध्ये गेली थंय जावन बघितलंय तर थंय खंयचोच दरवाजो किंवा खिडकी अजिबात नाही होती.
मी आपलो डोक्याकच हात लावलंय आणि थंयचे लायटी सुद्धा असे भागभूक भागभूक होयत होते. माका कळा नाही की ह्या सगळा काय घडता. मी आपलो तसोच घामाघूम होऊन परत माझ्या त्या जागेवर इलय आणि टॉवेल जा घातलेला होता त्याच्यावर येऊन पडलंय. माझ्या डोक्यात सतत तेच विचार होते की ह्यो नेमको काय प्रकार घडलो आणि ह्या विचारातच परत कधी माझं डोळं लागलो तो माका समजलो नाही. पण जसं मी झोपतोय तसं अजून एक भयंकर प्रकार माझ्यासोबत घडलो. झोपलेलो असतानाच माका अक्षरशः टॉवेला सकट कोणीतरी वडल्यान आणि साधा सुद्धा नाही, जवळजवळ 10-15 फूट कोणीतरी माका वडत असं बाजूक नेल्यान. आणि जसं मी गडबडान झोपेसून जागो होऊन बघतोय तर मात्र आजूबाजूक माका कोण दिसला नाही, पण जागा मात्र माझी बदलली होती. तेव्हा तर माका कळान चुकला की हय नक्कीच काहीतरी भयंकर प्रकार घडता. कारण तेव्हा तसा बघूक गेला तर माझं वजन 60-65च्या वरच होता आणि एका माणसा कसा झोपलेला वडणा कोणचा साधा सुद्याचा काम नाही आणि तो वडणारो माणूस असो अचानक गायब कसो काय होऊ शकता. आणि ह्यो सगळो प्रकार काही क्षणातच घडलो. म्हणजे माका कोणतरी वडल्यान आणि मी पटकन उठलोय, पण माका दिसाक मात्र कोण नाय. पण तेव्हा मी जबरदस्त घाबरलोय आणि तसंच उठान टॉवेल उचलून मी माझ्या बायकोच्या हॉलच्या खिडकीवर गेलोय आणि खिडकेसून आतमध्ये वाकान बघूक लागलोय. मी आपलं बघी होतंय की बायको काय करता, झोपली आणा व्यवस्थित. पण जसं मी आतमध्ये वाकान जेव्हा बायकोच्या दिशेन बघितलंय तर बायकोच्या खोटच्या बाजूकच कोणतरी एक बाई येऊन बसली होती आणि त्या बाईच्या हातात एक लहान बाळ सुद्धा होता. जसा मी ह्या सगळा दृश्य बघतोय तेव्हा अक्षरशः माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या काळजाचे ठोके इतके वाढले की माका काय करतय ताच माका समजत नाही होता. मी आपलो पळत पळत त्या हॉलचं दार उघडून आतमध्ये गेलोय आणि आरडाओरडा करूक लागलोय. पण जसं मी दार उघडून आतमध्ये जातोय तर मात्र त्या खॉटच्या बाजूक ती बाई वगैरे नाही होते. सगळे बायका शांत झोपले होते. माझी बायकोसुद्धा झोपलेली आणि बाळसुद्धा सुखरूप तिच्या बाजूकच होता. ता बघून माझ्या थोडंच जीवात जीव इलो, पण माझा आरडाओरडीचा आवाज ऐकान सगळेजण जागे झाले आणि त्या हॉलातली नर्स बाई होती ती माका ओरडान म्हणाक लागली, काय हो काय झाला, अशी आरडतास कशा खास? माका तेव्हा काय बोलाकच सुधरत नाही होता. मी खूप घाबरलो होतोय. तशी बायको माका म्हणाक लागली, अहो काय झाला, असा काय करतास? पण तेव्हा ती वेळ नाही होती. मी तिका काय बोलाक नाय, सगळ्यांका म्हटले माफ करा असं म्हणान मी आपलो परत बाहेर निघान गेलोय. आणि तो आवाज ऐकान आजूबाजूच्यांका थोडीफार जाग गेलेली, त्यामुळे कंपाऊंडर माणूस पटकन बाहेर इलो आणि तो माका बाहेरच भेटलो. माका असा घाबरलेला बघून तो माका म्हणाक लागलो की काय हो काय झाला?
तसं मी तेंका म्हणालोय, हो मगाशी माझ्यासोबत असो असो हय बाहेर प्रकार घडलो. एक बाई भीतीच्या आरपार गेली आणि कोणतरी हयसून म्हाका वडल्यान आनी खिडकेसून जेव्हा मी आतमध्ये बघितलंय तर माझ्या बाळाक कोणतरी एका बाईन उचलल्यान होता. ह्या सगळा काय हा? तेव्हा त्या माणसान म्हाका पहिल्यांदा काय सांगाक नाय. तो म्हाका रुग्णालयासून भायर घेवन गेलो आनी थंय एक चायची टपरी होती. जवळजवळ तेव्हा सकाळचे 4 वगैरे वाजत इलेले आनी तो चायवालो नुकतोच थंय इलो होतो. आम्ही आपले थंय जावन बसलो. त्या कंपाऊंडर माणसान सांगितल्यान की 2 चहा कर म्हणून. तेणी सांगल्यान जरा वेळ लागत आनी आमी आपले अशेच भायर बसलेलो आनी तो आपलो चाय करी होतो. तर हेनी तेव्हा म्हाका एक गोष्ट सांगितल्यान. तो म्हाका म्हणालो, अरे घाबरा नको, मी हय गेली 10-15 वर्षां काम करतय. ह्या रुग्णालयात असे कित्येक बायका येतात, बाळंत होतात, जातात, पण सगळेच बायका हे बाळंत होत नाय. काही कारणांमुळे किंवा अपुऱ्या पडणाऱ्या साधनांमुळे कधी कधी बाळाचो जीव जाता तर कधी आईचो, आणि खूपच वाईट नशीब असत तर दोघांचो जीव जाता. आणि असे प्रकार ह्या रुग्णालयात खूपदा घडले आहेत आणि म्हणूनच ह्या रुग्णालयात रातचे असे चित्रविचित्र प्रकार आढळून येतात. आम्ही बऱ्याचदा असे बायका रुग्णालयाच्या बाहेर फिरताना बघितलेले आसव. मध्यंतरी बाहेरसून लहान बाळाच्या रडण्याचा आवाज यायचो, आता हाली हाली तो बंद झालो. असे बरेचसे प्रकार ह्या रुग्णालयात घडतात. म्हणून शक्यतो रात्रीचा रुग्णालयातून बाहेर कोण पडत नाही, सगळे आपापल्याच खोलीत असतात आणि सगळ्या खोल्यांमध्ये आम्ही देवांचे फोटो ठेवलेले आसव, त्यांची रोज आम्ही पूजा करतो. म्हणून कदाचित ते आत्मे आतमध्ये येत नाही, पण बाहेर मात्र त्यांचो खूप वावर असा. असा बराचसा काय काय आणि असे बरेचसे छोटे मोठे प्रकार तेव्हा त्यांनी माका सांगितल्याने आणि ता सगळं ऐकान तेव्हा मी चांगलोच हादरान गेलो होतोय. आता मी तुमका ते सांगत रावलोय तर ही गोष्ट खूपच मोठी होऊन जायत. पण आतासारखे तेव्हाच्या काळात सोयीसुविधा नाही होते, ज्यामुळे बऱ्याचशा बायकांचो लहान मुलांचो ह्या सगळ्यात जीव जायचो आणि त्यांचे जे अतृप्त आत्मे थंय भटकत होते. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर मी मात्र ठरवलंय की आता एकव रात्र ह्या रुग्णालयात काय थांबायचं नाही. आणि जशी पुढच्या दिवशी सकाळ झाली तसं मी सरळ डॉक्टरांका भेटलंय आणि तेंका म्हणालय की एक दिवस बस झालो, जा काय होईत तर होईत, पण मी माझ्या बायकोक आणि बाळाक हयसून घेऊन जातलय. मी जरा रागातच बोलल्यामुळे तेनी काय म्हाका अडवक नाय. ते म्हणाले ठीक हा, तुम्ही घेऊन जावा. मग मी लगेचच तेंका माझ्या घराकडे घेऊन गेलोय. पण त्यानंतर पुढे तसो काय आमका त्रास होऊक नाय. माझा बाळसुद्धा एकदम सुखरूप होता आणि बायकोसुद्धा.
म्हणून मी तुमका सांगितलंय ना, तो दिवस माझ्यासाठी जेवढो चांगलो होतो तितको तो भयंकर सुद्धा होतो. म्हणून मी ती रात्र पुऱ्या जीवनात विसराक शकलय नाय. तर आता आमच्या गावचा रुग्णालय त्या ठिकाणी नाया, आता दुसऱ्या ठिकाणी नवीन रुग्णालय बांधल्याने. पण त्यावेळीचा ताजा गावचा रुग्णालय होता तर इतक्या भयंकर होता याची माका कल्पना त्याच रात्री येली होती. तेव्हापासून मी त्या रुग्णालयात जाऊ खूप घाबरायचंय. म्हणजे असे काहीसे प्रकार तेव्हाच्या काळी घडायचे ते मी तुमका आज सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आजोबांनी सांगितलेलं त्यांच्या जीवनातलं एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली त्यासुद्धा नक्की सांगा. आणि ही गोष्ट आवडली असत तर लाईक करूक मात्र विसरा नको. बरेच जण लाईक न करता जातात तर तसा करू नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात, मजा येता, तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, म्हणजे तेंका ह्यो गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.